हिंदू आणि मुस्लिम समाजात ईद ए मिलाद आणि अनंत चतुर्थी म्हणजेच गणेश विसर्जन या दोन महत्त्वाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर शहर पोलीस विभाग सतर्क झाला आहे. रविवारी सायंकाळीपासून दोन हजार अधिकारी कर्मचारी बंदोबस्तात तैनात करण्यात येणार आहे. त्यामुळे दोन्ही समाजात सध्या शांततेत आणि एकोप्याने साजरे व्हावेत यासाठी पुढील चोवीस तास प्रत्यक्ष ते सतर्क राहण्यास सांगण्यात आले आहे. पोलीस आयुक्त नवीन चित्र रेड्डी यांनी शनिवारी दुपारी त्यांच्या अधीनस्थ अधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेऊन योग्य त्या सूचना दिल्या. सर्वांना सतर्क राहण्यास सांगण्यात आले आहे. कोणत्याही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी विविध भागात गस्त वाढवण्याचा सूचना यावेळी पोलीस आयुक्त यांनी दिल्या. तसेच छत्री तलाव विसर्जनाची व्यवस्था असलेल्या सर्व ठिकाणचे प्रत्यक्ष रक्षण करण्यासाठी आले असतानाच दुसरीकडे येथे निमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत सहभागी झाले. त्यांनी या मार्गाचे प्रत्यक्ष पाहणी केली. साईनगर भागातही अनेक ठिकाणी विसर्जनाची विहिरी असून त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त राहणार आहे, तर अधिक स्थानास सूचित केले. पोलीस स्टेशन निहाय आढावा बैठकीत डीसीपी सागर पाटील सह इतर अधिकारी उपस्थित होते. शहरात विसर्जनाला सुरुवात होणार असून शहरात पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. The sting operation news, Amravati.